अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई ह्या होणार आहेत केंद्रीय कर्मचारी. तर काय हे खरं आहे? त्या केंद्रीय कर्मचारी बनू शकणार आहेत का? काय आहे यामागचं नेमकं कारण किंवा मग त्या कशा बनणार आहेत केंद्रीय कर्मचारी? तर आता केंद्रीय कर्मचारी म्हटलं म्हणजे तर तुम्ही बघू शकता की सेंट्रल रेल्वे यामध्ये जेवढे काही कर्मचारी लागलेले आहेत ते कर्मचारी केंद्रीय कर्मचारी म्हणून ओळखले जातात. कारण की सेंट्रल रेल्वे हे केंद्रीय सरकारची एक योजना आहे आणि त्यामध्ये केंद्र सरकार त्यांना पगार, वेतन किंवा मग इतर लाभ देत असते. म्हणजे त्यांचा जो पगार होत असतो, जे वेतन होत असते, हे केंद्राकडून होत असते. तर हे तुम्हाला माहीतच असेल. तर आता अशातच तुम्हाला माहीतच असेल की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनासुद्धा केंद्रीय कर्मचारी बनवण्याचा लवकरच एक GR निघू शकतो. कारण की आता त्यांना एकतर राज्य शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा देण्यात यावा किंवा मग केंद्रीय कर्मचारी म्हणून दर्जा देण्यात यावा. आता यामध्ये दोन्ही पण होऊ शकते, परंतु केंद्रीय कर्मचारी होण्याचा त्यांचा जो मार्ग आहे हा अति जास्त सुलभ होऊ शकतो. आता ते कसं हे मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस, आशा कार्यकर्ताताई, गट प्रवर्तकताई तसेच सर्व शासकीय योजना संबंधीचे जे माहिती असते की त्याचबरोबर जे नवीन GR येत असतात त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ह्या केंद्रीय कर्मचारी कशाप्रमाणे कशा बनू शकतात. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कुठलीही आशा दाखवत नाही आहे किंवा मग तुम्हाला कुठल्याही प्रकारचं प्रलोभन मी या व्हिडिओच्या माध्यमातून देत नाही आहे, परंतु तुम्हाला एक संभावना मी दाखवत आहे, सांगत आहे की तुम्ही केंद्रीय कर्मचारीसुद्धा होऊ शकता आणि ते कशाप्रकारे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही जी योजना आहे ही केंद्र सरकारने राबवलेली एक योजना आहे. यामध्ये जे कुपोषित असतात, कुपोषण होत असते लहान मुलांचं, त्याचबरोबर त्यांचा जे शिक्षण असते, शिक्षणाचा पाया मजबूत करण्यासाठी, त्याचबरोबर त्यांना योग्य ते वळण लावण्यासाठी अंगणवाडी किंवा बालवाड्यांची जी स्थापना आहे ही सरकारनं खूप वर्षा अगोदरच केलेली होती. आणि केंद्र सरकारनं यासाठी केंद्र सरकार इथं खूप साऱ्या राज्यांमध्ये ही योजना लागू आहे आणि या योजनेमध्ये आता केंद्र सरकारचा जो हिस्सा असतो, जो की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना मानधनाच्या रूपाने मिळत असतो, तर त्यामध्ये काही राज्यांमध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना 60% जो हिस्सेदारी असते त्यांच्या मानधनाची ही केंद्र सरकारकडून मिळत असते आणि राज्य सरकारकडून त्यांना 40% टोटल हिस्सेदारी त्यांना मिळत असते. म्हणजे अशी टोटल 100% त्यांना टोटल हिस्सेदारी अशी मिळत असते. म्हणजे केंद्र सरकारकडून 7% हिस्सा आणि राज्य सरकारकडून 40% हिस्सा असे टोटल 100% हिस्सा त्यांना मानधनाच्या रूपाने मिळत असतो. तर आता तुम्ही बघू शकता की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांचं जे मानधन आहे ते त्याचे 60% केंद्र सरकारकडून देते, त्याचबरोबर 40% हिस्सा राज्य सरकार देते. तर आता काही राज्यांमध्ये जे की असे हिमाचल साईडचे झाले, उत्तरीय साईडचे झाले, अशा काही राज्यांमध्ये 90% जे हिस्सेदारी असते ती केंद्र शासनाकडून त्यांना मिळत असते आणि 10% हिस्सेदारी ही राज्य शासनाकडून मिळत असते. म्हणजे आता तुम्ही बघू शकता 90% हिस्सेदारी केंद्राची मिळत आहे, म्हणजे त्या एक प्रकारे केंद्राकडूनच त्यांना मानधन दिल्या जात असते आणि ते केंद्राचे कर्मचारी म्हणून तिथं ओळखले जातात. म्हणजे आता पक्कं नाही आहे, म्हणजे अजून कुठेच अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ह्या पक्क्या शासकीय कर्मचारी झालेले नाही आहेत किंवा त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा अजून मिळालेला नाही आहे. परंतु केंद्रीय कर्मचारी, शासकीय केंद्रीय कर्मचारी त्या कशा बनू शकतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दिल्लीतील अलीकडच्या निवडणूक प्रचारादरम्यान आशा आणि अंगणवाडी सेविकांना कामगार दर्जा आणि न्याय वेतन देण्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. दिल्लीतील अंगणवाडी सेविकांना दरमहा 12,720 रुपये मानधन मिळते, तर मदतनीसांना दरमहा 6,810 रुपये मिळतात. आशा सेविकांना मासिक 3,000 रुपये वेतन आणि विशिष्ट कामे पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त रक्कम मिळते, जी 7,000 ते 8,000 रुपयापर्यंत वाढू शकते. काळानुसार दोघांसाठीही कामाचा भार वाढत आहे आणि राहणीमानाचा संकट वाढत आहे. तथापि त्यांना कामगार म्हणून वागणूक दिली जात नसल्याने त्यांना किमान वेतनही मिळत नाही. दिल्लीत अकुशल कामगारांसाठी किमान वेतन 18,066 रुपये प्रति महिना मिळत आहे. दिल्लीतील आशा आणि अंगणवाडी सेविकांना किमान वेतनापेक्षा खूपच कमी वेतन दिल्या जात असते. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने उत्तरात असेही म्हटले आहे की अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस हे स्थानिक समुदायातील मानद कर्मचारी आहेत, जे स्वच्छेने बालसंगोपन आणि विकास क्षेत्रात त्यांच्या सेवा देण्यासाठी पुढे येतात आणि समुदायाला मदत करतात. यासाठी अंगणवाडी सेविकेला दरमहा 4,500 रुपये मानधन मिळते आणि अंगणवाडी मदतनीसला केंद्र आणि राज्य केंद्रशासित प्रदेश यांच्या खर्च वाटपाच्या आधारावर 2,250 रुपये मानधन दिले जाते. तसेच अंगणवाडी मदतनीसांना 250 रुपये आणि अंगणवाडी सेविकांना 500 रुपये कामगिरीशी संबंधित प्रोत्साहन भत्ता दिला जातो. या व्यतिरिक्त राज्य केंद्रशासित प्रदेश त्यांच्या स्वतःच्या संसाधनामधून या कार्यकर्त्यांना अतिरिक्त आर्थिक प्रोत्साहन मानधन देखील देत आहेत, जे राज्यानुसार बदलते. तर मी अगोदरसुद्धा तुम्हाला सांगितलं की विविध राज्यांमध्ये अलग अलग प्रकारचं जे मानधन आहे हे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना मिळते. कुणाला जास्त मिळते, कुणाला कमी मिळते. अलग अलग राज्यात हे कमी जास्त प्रमाण आहे. तर बघा, हे लक्षात घेण्यासारखे आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियान ही एक केंद्र पुरस्कृत योजना आहे.
केंद्र राज्य यांच्यातील निधीचा नमुना 8 ईशान्येकडील राज्य आणि 3 हिमालयीन राज्य केंद्रशासित प्रदेश हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेश वगळता सर्व राज्यांसाठी 60-40 आहे. आणि जिथे निधीचा नमुना 90-10 आहे. विधिमंडळ नसलेल्या केंद्रशासित प्रदेशांमध्ये ही योजना 100% केंद्रशासित आहे. आता रही बघा आरोग्य विभागाची योजना झाली, तसेच अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्या संबंधीची जी योजना झाली, ह्या दोन्हीही योजना केंद्र पुरस्कृत आहेत आणि त्यामध्ये आता केंद्राचा जो हिस्सा आहे तो 60% त्यांना मिळत असतो आणि 40%च हिस्सा राज्य सरकार देत असते. म्हणजे केंद्र सरकारचा हिस्सा जास्त आहे आणि इतर काही 3-4 राज्य आहेत ज्यामध्ये की केंद्र सरकार पूर्णतः 100% हिस्सेदारी त्यांना देत असते. म्हणजे केंद्राचेच कर्मचारी म्हणून ते असे ओळखले जातात, परंतु ते स्थायी नाही आहेत, अस्थायी आहेत, मानद आहेत. आशा आणि अंगणवाडी सेविकांना देण्यात येणाऱ्या एकूण मानधनात आणि प्रोत्साहनमध्ये राज्यनिहाय मोठी तफावत आहे, कारण राज्य प्रति आशा सेविका 500 ते 10,000 रुपयापर्यंतचा निधी पुरवतात. महागाई आणि महागाईनुसार समायोजित केल्यास मानधनाचे खरे मूल्य खरंच खूप कमी झाले आहे, तेव्हा हे चिंतेची बाब आहे. तर बघा इथं बघा तुम्ही की जे 3-4 राज्य आहेत ज्यामध्ये की केंद्र शासनाचाच हिस्सा, जे की एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असल्याने केंद्रच त्यांना पूर्ण मानधन देत असते. बाकी इतर राज्यांमध्ये केंद्र सरकार 60% देत असते आणि राज्य सरकार 40% असे एकूण 100% जे 100% जे मानधन आहे ते त्यांना मिळत असते. परंतु काही जे राज्य आहेत त्यांना 100% केंद्र सरकारकडूनच मानधन मिळत आहे. तर त्याप्रमाणे आता जर तुम्हाला शासकीय कर्मचारी दर्जा मिळायचा म्हटलं म्हणजे केंद्रीय जे हिस्सेदारी आहे त्यानुसार तुम्हाला केंद्रीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, कारण की केंद्र सरकारकडून ही योजना राबवण्यात येत आहे आणि म्हणून तुम्ही खरे तर पाहता केंद्र शासित जे केंद्र सरकार आहे, केंद्र पुरस्कृत योजना असल्याने तुम्ही केंद्रीय कर्मचारी बनण्यासाठी योग्य आहात आणि केंद्र पुरस्कृत योजना असल्यामुळे तुम्हाला केंद्राचेच कर्मचारी म्हणून दर्जा देण्यात यावा असं मला वाटते. तर हो, काही असो, अजून तुम्हाला शासकीय कर्मचारी दर्जा राज्य सरकारचाच मिळाला नाही आहे, तर केंद्र सरकारचा दर्जा तुम्हाला मिळेल की नाही यावर प्रश्नचिन्ह आहे. तर ही एक संभावना मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.